एकरूखे राहता तालुका येथे नाशिक पाटबंधारे विभागाच्या गोदावरी कालवे उपविभाग क्रमांक एक नाशिक अंतर्गत उजवा तट कालव्यातून एकरूखे गावासाठी नवीन अतिवाहक इस्केपच्या कामाचे भूमिपूजन युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी जलसिंचनचे सर्व अधिकारी तसेच एकरुखा व राहता आस्तगाव येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि आपल्या जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा नामदार सौ शालिनीताई विखे पाटील आणि ज्यांनी अथक प्रयत्न घेऊन या कामाला आजचा दिवस हा उग- उगवला हे आपले खा- माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचं आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. या कार्यक्रमासाठी आपल्या आपल्या नाशिक विभागाच्या कार्यकारी अभियंता सोनल शहाणे मॅडम साहेब, तसेच उपविभागीय अभियंता लाट साहेब, खैरनार साहेब, कवडे साहेब आणि जलसंपदा विभागाच्या खैरनार मॅडम साहेब, तसेच ज्यांनी आपल्याला स्वतः या कामावर उभं राहून ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं असे जंगले रावसाहेब आज आणि सर्व एकरुखे ग्रामस्थ, आस्तगावचे सर्व ग्रामस्थ, राहत्याचे सर्व शेतकरी, एक रांजगावचे आस्तगावचे सर्व शेतकरी, आपल्या गावचे देवेंद्र भवर, गणेश कारखान्याचे माजी संचालक, आपलं माजी चेअरमन मुकुंद नाना सदाफळ, सर्व उपस्थितांचं मी आपल्या ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. आज वास्तविक पाहता आज हा दिवस गेल्या आपण सत्तर वर्षापासून या या कामाची आपण प्रतीक्षा करीत होतो, पण आपल्या वज्रेश्वरी मातेचा आशीर्वाद आणि साईबाबांची कृपा याच्यामुळं आपल्या नामदार साहेबांना का जलसंपदा विभाग मिळाला. ज्यावेळेस आपल्या प्रत्येक ग्रामस्थांनी जे जे कोणी सत्तेवर असेल त्यांनी नामदार साहेबांकडे, दादांकडे वेळोवेळी मागणी केलेली होती या कामाची. काय वास्तविक पाहता फकीरराव वामनराव गाडवे यांनी सत्तर वर्षापूर्वी या कामाची मागणी केलेली होती, पण त्यांना आजपर्यंत आपल्या या कामाला यश आलं नाही. पण हा एस पी होण्यासाठी गेल्या पाच वर्षापासून आपल्या गावचे सरपंच, आपली ग्रामपंचायतची सर्व बॉडी ही सुद्धा अशी भाग्यवान ठरली का दादांच्या आशीर्वादाने, नामदार साहेबांच्या आशीर्वादाने त्यांना हे खातं जलसंपदा खातं मिळालं आणि आज आपल्या गावचा वैभव प्राप्त होण्यासाठी आज आपल्या गावाचं वास्तविक पाहता आपलं गाव हे जलमय होणार आहे. आज जलमय होण्याचं कारण म्हणजे असं का नामदार साहेबांनी या कॅनलचं रुंदीकरणाचं काम हाती घेतलेलं आहे. कॅनलचं रुंदीकरणाचं काम ज्यावेळेस हाती घेतलं त्यावेळेस दादांनी त्याच्यामध्ये पहिला विषय ठेवला का हा एक रुपयाचा इस्पेक्टचा विषय लय दिवसापासून प्रलंबित आहे. आणि ज्यावेळेस नामदार साहेबांना एक खातं मिळालं आणि दादांनी तातडीने लगेच संध्याकाळी सर्व इरिगेशनच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली.
हजार बावीस योजनेअंतर्गत एकरूखे पाझर तलावाचं दुरुस्तीचं काम मंजूर होतं. दोन हजार बावीस नंतर काम मंजूर झाल्यानंतरही सांडव्याच्या विषयामुळे ते काम प्रलंबित राहिलं होतं, ते काम सुरू झालं नाही. आणि चार महिन्यापासून आम्ही ते पाठपुरावा करत होतो. त्याची लेवल जी होती सांडव्याची ती चार फूट वरती होती, त्याच्या आम्ही ट्यूब लेवल वगैरे सर्व घेतलेल्या होत्या. पण सर्वांच्या सामंजस्याने आपण मागे जे पाणी जात होतं त्यामुळे ब शेतकऱ्यांचं नुकसान होत होतं आणि दादांनी जेव्हा सूचना केल्या तेव्हा आम्ही नियमानुसार ते काम पूर्ण करून घेतलेलं आहे. मुख्यमंत्री जलसंवर्धन योजनेमध्ये जे प्रलंबित योजना होत्या सर्व जे जी कामं झाली नाही ती रद्द झाली होती, पण आपण एकरुख्याचं काम ते सुरू दाखवून त्याचं काम पूर्ण करून घेतलेलं आहे. जर ते काम पूर्ण झालं तर स्थानिक लोकांना मागे त्याचं नुकसान हे करावं लागलं असतं, तरी दादांच्या सूचनेनुसार आम्ही ते काम करून घेतलं आणि आमच्या नियमानुसार काम पूर्ण करून घेतलं आहे. त्याबद्दल धन्यवाद.
होणे आणि जायकवाडी पण पासष्ट टक्के भरून जाणे. आता जायकवाडीला पाणी द्यायचं गरज नाही. आता ते द्यायचं म्हणून ते देऊ राहिले, कारण की आपल्याला पाहिजे तर उद्याही बी सोडू शकतो. साहेबांनी ते सूचनाही दिल्या आहेत, पण मी साहेबांना म्हणतो थांबा, लोकांची मागणीच येत नाहीये आणि कात नाल्यावाल्यांनी काळजी करायचं कारण नाही. तुम्हाला जसं मागच्या वेळेस निळवंड्याचं पाणी आलं तसं यावेळेस पण निळवंड्याचं पाणी तुमच्यापर्यंत पोहोचलं. कोणी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की निळवंड्याचं पाणी हे पुणतांब्यापर्यंत पोहोचू शकतं, हे आपण करून दाखवलं. तळे भरून दिले, काम सुरू झालं. जे लोक आपला हसू करत होते की तळेगाव ब्रांच मधून किंवा कोपरगाव ब्रांच मधून कोराळे, डोराळे, वाळकी इथं पाणी पोहोचू शकत नाही, कारण की त्या कालव्याची, त्या चारीची ग्राउंड लेवल आणि कोराळ्याचं तळ हे दीडशे फूट उंचीवर होतं. कोराळ्याचं तळ हे दीडशे फूट उंचीवर होतं. त्या चारीपासून आपण सगळे तळे भरून दाखवले. आपण दिलेल्या शब्दाला जागतो आणि माझा स्वभाव असाच आहे. परिवार जर पाण्यामध्ये राहत असतील, तीस लोकांचे घरं पाण्यामध्ये असतील, तीस लोकांना जर वर्षानुवर्ष शेती करता येत नसेल तर जो निर्णय जनहिताचा आहे तो घेणं क्रमप्राप्त असतं. आणि तेव्हा याच्यामध्ये ग्रामपंचायतचा निर्णय नाही, ग्रामपंचायतची हिंमत नव्हती पत्र द्यायची की सांड खाली करा म्हणून, कारण की गावाचं राजकारण अडतं की त्यांनी पत्र दिलं तर त्यांच्या समोरचा आपलाच गट म्हणणार की पहा यांनी दिलं होतं यांना वाजवा.
जेव्हा कोणीच निर्णय घ्यायला तयार नसेल तर तेव्हा निर्णय घ्यावा लागतो. तो निर्णय ग्रामपंचायतचाही नाही, तो निर्णय जालू पाटलाचाही नाही, निर्णय जितू गाडवेचाही नाही. अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वसामान्य माणसावर अन्याय होताना तो निर्णय माझा होता, पूर्णपणे मीच घेतला. आज त्याचे भविष्यामध्ये होणारे परिणाम सुद्धा मला भोगावे लागतील, ते मी भोगायला तयार आहे. पण मी घरामध्ये निवांत झोपू शकतो की आपण योग्य तो न्याय गरिबांना दिला आणि त्या न्यायाबरोबर आपण आयुष्यभर राहतो. त्यांची इच्छा पूर्ण झाली. जे कोणी आपल्यामधले गद्दार होते त्यांची इच्छा पूर्ण झाली. सगळ्यांनी प्रयत्न करून देखील आपण सत्तर हजारांनी त्याच खुर्चीवर टिकून राहिलो की या पलीकडे आता मला वाटतं की लोकांनी आता सोडून द्यावा विषय. विरोध हा असला पाहिजे, पण विरोध तत्वाचा पाहिजे, विरोध विचारांचा पाहिजे. पण दुर्दैवाने या मतदारसंघामध्ये एकुरके असेल, रांजणगाव असेल, राहता असेल, अस्तगाव असेल, इथं विरोध हा विचारांचा नाहीच, हा विरोध हा द्वेषाचा आहे. एका विशिष्ट परिवाराला द्वेष असणारे लोक, तुम्हाला मी सांगतो, तो बंधारा दीड फूट सोडा, तो सहा फूट जरी उंच घेतला तरी ते आपल्याला शिव्याच देणार. असे काही लोक एकुरक्यामध्ये आहेत जे कधीच बदलू शकत नाही. त्यांनी आपल्या कुपना कॅम्पमध्ये येऊन कुपनही काढून घेतलं. त्यांनी आपल्या ज्येष्ठ नागरिकांच्या कॅम्पमध्ये आई वडिलांसाठी काठी छडी व्हीलचेअरही घेतली. त्यांनी आपल्या या पाण्याच्या आवर्तनामध्ये त्यांचे तळे भरून घेतले. त्यांनी पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमाचं नोंदणी करून एक रुपयामध्ये जवळपास दीड लाख रुपये वर्ग करून घेतले. पण हे काही सुधारत नाही आणि हे सुधारण्याचा प्रयत्न पण आपण करू नये. एखादा व्यक्ती द्वेषाने असेल तर त्याला मी बदलू शकत नाही. आणि एवढं मतदान भरपूर झालं. सर्वसामान्य गोरगरीब जनतेचं मतदान आणि त्यांचा विश्वास एवढंच आपल्याला पाहिजे. आज आपण राहत्यामध्ये जरी पाहिलं तर राहत्याचा विकास आपण किती जलद गतीने करतो. पंचायत समितीची इमारत तुमच्या समोर पूर्ण झाली. राहत्याचं पोलीस स्टेशन जवळपास वीस कोटी रुपयाची इमारत राहत्या पोलीस स्टेशनची आता काम सुरू झाले, तिथं सुरू होणार. गोदावरी उजव्या कालव्याचं ऑफिस अगोदर अधिकारी शोधावं लागायचे, त्या तहसील कार्यालय शेजारी ती बिल्डिंग पडायला आली, तिथं आपण कालवा सल्लागार घ्यायचो. आपण दहा कोटी रुपये जी राहत्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कॉम्प्लेक्स शेजारची जी इरिगेशनची जागा होती, दहा कोटी रुपयाची इमारत पुढच्या सहा महिन्यामध्ये गोदावरी उजव्या तट कालव्याची इमारत ऑफिसची तिथं आपण उभं करणार आहोत. दहा कोटी मंजूर झाले, त्याचं काम सुरू होईल. आता मी परवा मंत्रालयात गेलो, आपल्या राहता ग्रामीण रुग्णालयासाठी पाटबंधाऱ्याची पाठीमागं वीस गुंठे जागा आहे, त्याला एक कोटी रुपये लागतात. आरोग्य मंत्र्यांनी त्याची मंजुरी दिली. ते मंजूर झाल्यानंतर जिल्हा नियोजनमधून दहा कोटी रुपये खर्च करून गोरगरिबांसाठी अद्ययावत राहता ग्रामीण रुग्णालय आपण तुम्हाला उभं करून दाखवू. हा शब्द पण हे डोक्यात चालत राहतं. एमआयडीसी झाली, आता एमआयडीसी चालू झाली, तिकडे जाऊन पहा काय काम चालू, एमआयडीसीचं काम झालं. आता माझं पुढच्या आठवड्यामध्ये मीटिंग आहे की राहता नगरपालिकेला जवळपास पासष्ट कोटी रुपयाचा आपण पाणी पुरवठा योजना मंजूर करतो, ज्याने की प्रत्येक घरात स्वच्छ प्यायला पाणी गेलं पाहिजे.
मी या गोष्टीमध्ये जगतो. जसं जालू पाटील म्हटले की दोन वर्ष काही सापडणार नाही, मी या विषयामध्ये जगतो की त्याला उद्या नसतो. वेळ निघून गेल्यानंतर कामामागं पळणारा मी नाही. मी उलटा विचार करतो की चार वर्ष एवढं काम करायचं की शेवटच्या वर्षामध्ये लोक म्हटले पाहिजे तुम्ही आता आमच्या गावामध्ये यायची गरज नाही, ऐंशी टक्के मतदान पडल्याशिवाय गावात यायचं नाही. ही भूमिका जनसामान्य माणसाने मांडली पाहिजे, कारण की कामाच्या माध्यमातून रूपांतर मी मतात.
R Shirdi news, Rahata.